ज्ञान मंदिर आणि ज्युनियर कॉलेजेड भट रायपूर खुर्द नर्सरी ते बारावी कला वाणिज्य विज्ञान प्रॉफ सायन्स अभ्याक नीट जे ई क्लास प्रवेश देणे सुरू आजच आपला प्रवेश निश्चित करा संपर्क नाईन सिक्स सेव्हन थ्री एट सिक्स टू सिक्स एट सेवन सेवन फोर नाईन एट सेवन वन टू वन नाईन एट सहकार विद्या मंदिरात भगवान गौतम बुद्धांची जयंती साजरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आभासी पुतळ्याचे करण्यात आले अनावरण सहकार बुलढाणा येथे आज तेवीस मे रोजी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे यावेळी श्रीलंका येथील पूजनीय यश भंते व पूजनीय जीवक बोधी भंते यांच्या हस्ते बुद्ध वंदना परित्राण पाठ घेऊन बुद्ध जयंती साजरी करण्यात आली तसेच यशसिद्धी सैनिक सेवा संघाच्या वतीने महार रेजिमेंटच्या सैनिकांनी पंचशील धम्मध्वजाला वंदनीय भिक्खू संघाला मानवंदना देण्यात आली कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी किरण पाटील बुलढाणा अर्बन संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक बुलढाणा अर्बनचे चीफ मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर सुकेश झंवर बुलढाणा अर्बन चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा कोमल झंवर नगर परिषदेचे मुख्याधिकारी गणेश पांडे पुणे येथील आयकर विभागाचे अतिरिक्त आयुक्त राजेश गवळी आचार्य तेजराव इंगळे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते या कार्यक्रमानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आभासी पुतळ्याचे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले यावेळी यशसिद्धी सैनिक सेवा संघ बुलढाणा तर्फे मानवंदनाही देण्यात आली तर अगदी थोडक्यात आपलं मनोगत मांडण्यासाठी मी विनंती करतो आचार्य तेजराव इंगळे यांना तीन प्रकारचे आहेत स्थूल तृष्णा आहे मला वस्तू पाहिजे मला पद पाहिजे मला प्रतिष्ठा पाहिजे मला चांगल्या गोष्टी पाहिजेत मग सूक्ष्म तृष्णा आहे मला श्रेय मिळालं पाहिजे मला लोकांनी चांगलं म्हटलं पाहिजे मला यश मिळालं पाहिजे मला दुःख नाही मिळालं पाहिजे मला कोणी लबाड म्हटलं नाही पाहिजे आणि <laughs> त्याच्याहूनही जास्त तृष्ण आहे ज्या आपण फीलिंग म्हणतो धन्यवाद मग मला हे जाणून खूप दुःख होत आहे खरं तर बुलढाणा हे म्हणजे बुलढाणा आपण जिल्ह्यामध्ये पांगरी येथे विपशना केंद्र असताना देखील इथे आवर्जून भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त तो उपस्थित असले म्हणजे आस्था आहे काहीतरी करण्याची इच्छा आहे ज्यांनी चार गोष्टी वाचलेल्या आहेत भगवान गौतम बुद्ध यांनी दिलेला मार्ग सांगितलेला आहे त्याचं कुठे ना कुठे वाचन केलेलं आहे कुठे ना कुठे काहीतरी पटलेलं आहे कुठे ना कुठे आपल्या स्वतःच्या अंतकरणाला आव्हान दिलेलं आहे म्हणून आज आपण इथे आहात एकोणीशे सतरापासनं साखर विद्या मंदिरामध्ये आपण दरवर्षी बुद्ध जयंती साजरी करतो एकोणीसशे सतरामध्ये राजस्थानवरून जे प्रसिद्ध मूर्त मूर्तिकार आहेत पांडेजी यांच्याकडनं आपण भगवान गौतम बुद्धाची मूर्ती आणली त्याशी श्रीलंकेवरून पाच भंती जे आले होते त्यांच्या म्हणजे हाताद्वारे मूर्तीची स्थापना झाली दरवर्षी बुलढाणा शहरातील प्रतिष्ठित लोक शासकीय अधिकारी या ठिकाणी येतात या ठिकाणी जीवदान खीरदान हा कार्यक्रम ज्या ठिकाणी घेतला जातो